चांगदेवनगर युवा मंचच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन शिर्डीजवळील पुणतांबा गावात करण्यात येते. आज चांगदेवनगर युवा मंच आणि तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने पुणतांबा येथील मराठी शाळेतील जवळपास पाचशेच्या वर विद्यार्थ्यांनी मोफत डोळे तपासणी आणि चष्मा वाटप शिबिर संपन्न झालंय. तसेच रक्तदान शिबिर घेत शालेय विद्यार्थ्यांची मोफत रक्तगट तपासणी शिबिर, हिमोग्लोबिन तपासणी शिबिर यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना डोळ्यासंबंधित आजारांविषयी माहिती देत डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय व नेत्र तपासणी करत चष्मा वाटप करण्यात आलाय. याप्रसंगी पुणतांब्याचे माजी उपसरपंच विजय धनवटे, ग्रामपंचायत सदस्य अनिलराव नळे पाटील, ग्रामपंचायत सदस्य भूषण वाघ, रामा पवार, चंद्रकांत वाडेकर, गणेश बनकर, शिर्डीच्या वृत्तनिवेदिका सुवर्णा ताकटे, डॉक्टर धनवटे मॅडम आदी उपस्थित होते.
गेल्या तीन वर्षापासून आपण या चांगदेवनगर युवा मंच सामाजिक या व्यासपीठाच्या मार्फत एक सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण तुलसी आय हॉस्पिटलच्याशी संपर्क करून आजपर्यंत पुणतांबा पंचक्रोशीमधील जवळपास सहा हजार नेत्र रुग्णांवर यशस्वी डोळ्याविषयी आजाराच्या शस्त्रक्रिया असतील, तिरळेपणा असेल किंवा अन्य डोळ्याच्या आजारावर मार्गदर्शन करून उपचार केले आणि किमान आज एक हजार नेत्र रुग्णांचा यशस्वी शस्त्रक्रियेचा टप्पाही आपण पूर्ण केला आहे. यामध्ये माझ्यासोबत माझ्या पुणतांबा गावचे ग्रामस्थ, चांगदेवनगर युवा मंच जो एक प्रकर्षाने कायमस्वरूपी माझ्यासोबत काम करत आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारा हा जो युवा मंच आहे त्याच्यातून काम करत असताना मला माझ्या गावच्या पुणतांबेकरांची सेवा करण्यामध्ये जो खरोखर आनंद मिळत आहे याची मी कुठंच हे करू शकत नाही. आजचं आयोजन पुणतांबा जिल्हा परिषद शाळेतील, माध्यमिक शाळेतील आणि कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील किमान पाचशे विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून त्यांना आपण मोफत चष्म्याचे वाटप करणार आहे. या ठिकाणी प्रसारमाध्यमांनी मला या ठिकाणी बोलावून माझी प्रतिक्रिया घेतली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.